नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बोंबिल फ्राय कसे करायचे हे पाहणार आहोत. हे बोंबिल कोकणातून कोल्हापूरपर्यंत प्रवास करून आलेले आहेत. माझ्या मिस्टरांच्या मित्रांनी दिलेले आहेत हे. शक्यतो हा बोंबिल मासा आमच्याकडे मिळत नाही, बाजारात मिळतो पण हा क्वचितच मिळतो आणि खूप महाग मिळतो, कारण आमच्याकडे समुद्रकिनारा नाही ना, त्यामुळे. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला बोंबिल चिरून घ्यायचे आहेत. मी याची शेपूट आणि तोंड काढून टाकलेलं आहे आणि याचे मधून दोन भाग केले तरी चालतात किंवा मधून फक्त एक चीर देऊन त्याला असं पातळ केलं तर चालतं. मी सुरुवातीला तुम्हाला एका माशाचे दोन भाग करून चिरून दाखवते, नंतर मग दुसरा मासा बघा मी कसा चिरलाय. तुम्हाला कोणत्या पद्धतीने चिरायचे आहे त्या पद्धतीने तुम्ही मासे चिरू शकता. हे पहा, इथे दुसरा मासा या पद्धतीने मी चिरलेला आहे. तुम्हाला कसा आवडेल तसा चिरा. असे सर्व मासे चिरून घ्यायचे आहेत. त्यानंतर याला कसे सुकवायचे ते पाहूया. अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत परत एकदा. मासे धुवून घेतल्यानंतर एका मोठ्या पातेल्यात आपण चाळण ठेवायचे आहे आणि त्याच्यावरती हे सगळे मासे ठेवायचे आहेत आणि त्याला अर्ध्या लिंबाचा रस लावायचा आहे. बिया बाजूला करायच्या आहेत आणि रस त्याला लावायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे. प्लेट ठेवली तरी चालेल आणि त्याच्यावरती कोणतंही वजन ठेवायचं आहे. म्हणजे इथे मी मग ठेवलेला आहे पाण्याचा भरलेला, तुम्ही दुसरं कोणतंही वजन ठेवू शकता. त्यानंतर एक अर्धा तास ठेवल्यानंतर हे बघा सुके एकदम मासे अगदी सुके झालेले आहेत. त्याच्यामधलं पाणी पूर्णपणे निथळून गेलेलं आहे. अशा पद्धतीने हे पाणी निथळून काढायचं आहे. त्यानंतर त्याला मसाले लावून ठेवायचे आहेत. इथे मी आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट एक चमचा घातलेली आहे. कोकमचा आगळ घातलेला आहे इथं मी 1 ते 2 चमचे. धने जिरे पावडर घालायचे आहे, हळद अर्धा चमचा घालायचे आहे आणि मीठ अगदी थोडंसं घालायचं आहे, कारण आपण ज्यावेळी पाणी निथळत ठेवायचं होतं त्यावेळी मीठ लावलेलं होतं त्याला.
गरम मसाला एक अर्धा चमचा घालायचा आहे आणि लाल तिखट घालायचं आहे. आणि हे सगळे मसाले त्यातला चांगले चोळून घ्यायचे आहेत, मिक्स करायचे आहेत चांगले. त्याच्यामध्ये पूर्ण एकजीव मसाले त्या माशांना एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आहे आणि 10 ते 15 मिनटं त्या झाकून ठेवायचं आहे. इथे मी कोकम आगळ वापरले. तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही लिंबूचा रस पण वापरू शकता किंवा आमसूल पण वापरू शकता. आमसूल 5-6 पीस घ्यायचे आहेत आमसूलचे, ते 2 चमचे पाणी घालून ते 5 मिनटं ठेवून त्याच्यामध्ये त्याचा रस काढायचा आहे आणि तो वापरायचा आहे. मासे आता मॅरिनेट करायला 10 ते 15 मिनटं ठेवायचे आहेत. तोपर्यंत आपण रव्याचं कोटिंग तयार करूया. त्यासाठी इथे मी रवा 1 वाटी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये लाल तिखट घालायचा 1 चमचा आणि मीठ अर्धा चमचा घालायचा आहे आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बोंबील माशांना आता मसाला लावून 15 मिनटं झालेले आहेत. ते आता आपण फ्राय करायला घेऊया. रव्यामध्ये आता हे मासे असे बुडवून घ्यायचे आहेत. त्याला चांगला रवा चोळून लावायचा आहे आणि तव्यामध्ये तेल गरम करत ठेवायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतरच मासा त्याच्यावरती सोडायचा आहे. बोंबीलचा प्रत्येक पीस अशा पद्धतीनेच रव्यामध्ये बुडवून तव्यावर सोडायचा आहे. इथे सुरुवातीला मी थोडंसंच तेल टाकलेलं आहे. गरज वाटली तर नंतर घालायचं आहे, तेल वरून सोडायचं आहे. सगळे बोंबील तव्यावरती सोडल्यानंतर 1 मिनिट झाल्यानंतर आपण गॅस कमी करायचा आहे. मीडियम गॅसवरतीच आपण सगळे मासे फ्राय करायचे आहेत आणि अधूनमधून गरज वाटली तर वरून तेल सोडायचं आहे. इथे काय झाले की हे मासे आम्हाला कोकणातून पाठवलेत. कोल्हापुरात यायला एक दिवस गेलाच आमचा आणि रात्रीचे उशिराने आल्यामुळे आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी बनवायला लागलेलो आहे आणि शिळे झाल्यामुळे ते जरा तुटत आहेत. ताजे मासे असले तर तुटत नाहीत.
बोंबील विकत घेताना पांढरा शुभ्र बघून घ्यायचा. शिळा बोंबील तांबूस दिसतो. बोंबील जरी तुटला तरी चवीला हा तसाच लागतो मस्तपैकी.
कोळंबी जरी तुटली तरी चवीला खूप छान लागते कारण हा मासा दुसऱ्या माशांच्यासारखा कडक नसतो, एकदम मऊ लुसलुशीत असतो, एकदम मुलायम असा असतो. त्यामुळे हा जास्त फ्राय झाल्यानंतर तुटतो पण एक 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 वेळा. बोंबील आता आपले चांगले दोन्ही बाजूने फ्राय झालेले आहेत. आता सगळे बोंबील आपण आता हळूवारपणे आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. कधीही माशांचं जेवण असलं की त्याच्याबरोबर तांदळाची भाकरी खूप छान लागते. आणि नॉनव्हेज असू दे किंवा म्हणजे मटण असू दे किंवा कोणतंही नॉनव्हेज असू दे, फिश असू दे, मटण असू दे, अंडे असू दे, त्याच्याबरोबर खूप छान लागते तांदळाची भाकरी. तर आम्ही नॉनव्हेज असलं की आवर्जून तांदळाचीच भाकरी करतो, नाहीतर इतर वेळेला मग काय जुंधळ्याची, मका आणि त्यामध्ये तांदूळ मिक्स करून असते भाकरी. आता हे पहा, आमचं ताट तयार आहे. तुम्हाला आमचे मासे कसे वाटले फ्राय केलेले आणि आमचं जेवणाचं आजचं ताट पण कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.